मार्गशीर्ष शेवटच्या गुरुवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी करा उपाय. अनुभव सिद्ध 2 लवंगाचा उपाय करा, लक्ष्मी माता धावत घरामध्ये येईल. मार्गशीर्ष आला की गुरुवारचे व्रत सुरू होते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या दिवशी काय केल्याने लक्ष्मी प्रसन्न होते आणि येणारे संकट टळेल. मार्गशीर्ष महिना धार्मिक दृष्टिकोनातून फार महत्त्वाचा मानला जातो आणि धार्मिक मान्यतेनुसार मार्गशीर्ष महिना भगवान श्रीकृष्णाला प्रिय आहे. या महिन्यात अनेक प्रकारचे धार्मिक विधी केले जातात. यासोबत काही खास देवी देवतांचीही पूजा केली जाते. या महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारचे खूप महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारच्या या शुभ दिवशी कोणते उपाय केल्याने ते फलद्रूप ठरतील ते पाहूया. मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी असे अनेक शुभ योग बनत आहेत जे अनेक वर्षानंतर घडत आहेत. त्यामुळे या दिवशी या उपायाचे महत्त्व अधिक आहे. अशा खास प्रसंगी 2 लवंगाचा हा उपाय अवश्य करा आणि तुमचे जीवन अधिक सुखमय बनवा. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की हा उपाय केव्हा करायचा, कसा करायचा आणि करताना कोणती काळजी घ्यायची आहे. काही वेळा मोठ्या पूजा अर्चना किंवा अनुष्ठान यांनी मनोकामना पूर्ण होत नाही, त्या एका छोट्याशा उपायाने सुद्धा पूर्ण होतात. हा उपाय अनेकांनी करून पाहिला आहे आणि त्यांना अनेक सकारात्मक परिणाम त्यांना मिळाले आहेत. जर तुम्हाला हा उपाय करायचा असेल तर तो योग्य पद्धतीने समजून घ्या, ऐका आणि नंतरच करा. तुमच्या घरातील समस्या, दुःख दूर होऊन न संपणाऱ्या समस्या सहज मार्ग सापडतो. हे दोष कोणत्याही प्रकारचे असू शकतात, जसे की पितृदोष, मंगळदोष किंवा इतर काही कारणे. पण घाबरू नका, हा उपाय करताना तुम्हाला दोष शोधायची गरज नाही. फक्त श्रद्धेने आणि योग्य प्रकारे तो उपाय करा. हा उपाय 2 लवंगाचा आहे आणि तो प्रत्येक व्यक्ती करू शकतो. घरातील माता बहिणी, वृद्ध, तरुण किंवा अगदी मुलेसुद्धा, विशेषतः माता बहिणींनी घरासाठी आणि घरातील समृद्धीसाठी हा उपाय अवश्य करावा, कारण त्यांच्या श्रद्धेने घरात लक्ष्मीचा वास असावा असे सगळ्यांनाच वाटते. म्हणूनच ती प्रसन्न करण्यासाठी हा उपाय कोणत्या वेळेस करायचा आहे. हा उपाय मुख्यतः संध्याकाळी प्रदोष काळात म्हणजे सायंकाळी 6 ते 7 या वेळेत करायचा आहे. काही लोकांच्या मनात प्रश्न असतो की जर आम्हाला उशीर झाला तर हा उपाय कसा करायचा. 7 किंवा 8 वाजेपर्यंत हा उपाय करणे शक्य असेल तर तो जरूर करावा. हा उपाय तुमच्या घरातील, तुमच्या जीवनातील अनेक समस्यांचे समाधान करू शकतो. जर तुम्ही आर्थिक अडचणीत असाल, नोकरी मिळत नसेल, व्यापारात यश मिळत नसेल किंवा पैशाशी संबंधित कोणत्याही समस्यांनी त्रस्त असाल तर गुरुवारी हा उपाय करा.
आणि त्याचा सकारात्मक परिणाम अनुभवा. यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहील आणि तुम्हाला कधीही धनाची कमी किंवा समृद्धीची कमतरता जाणवणार नाही. आता उपाय कोणता करायचा आहे तो पाहूयात. एक मातीचा दिवा घ्या, जो आपण दीपावलीत लावतो पणती, तर ती पणती घ्या आणि 2 फुलांचं असलेल्या लवंगा घ्याव्यात. म्हणजे लवंगा पूर्ण अख्ख्या लवंगा असाव्यात अशा 2 लवंगा घ्या. लवंग अजिबात तुटलेली नसावी, खंडित नसावी, साबूत लवंग घ्यावी. आता तुम्हाला काय करायचं आहे तर थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत, जे पितरांना खूप प्रिय असतात. 2 चिमूट काळे तीळ घ्यावे. दिव्यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे तर तो दिवा तयार करायचा आहे. तर त्यामध्ये 2 जोडवाती घ्यायच्या आहेत. वात उजळून लावून दिवा तयार करा. हवे असल्यास तिळाचे तेल त्यात घाला किंवा तुम्ही तुपाचा दिवाही तयार करू शकता. आता तुम्हाला काय करायचं आहे, त्यात दिव्यात 2 फुले लवंगा टाकायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, 2 चिमूट तिळही त्या दिव्यात टाकायचे आहेत. आता हा दिवा तुम्हाला महादेवांच्या शिवलिंगाजवळ लावायचा आहे. महादेवाच्या मंदिरात जाऊन दिवा लावा आणि जर तुम्ही करू शकत नसाल असे तर महामृत्युंजय मंत्राचा पाठ करा. जर पाठ करू शकत नसाल तर महादेवाचे मनोभावे ध्यान करा, महादेवाकडे प्रार्थना करा आणि त्यांना सांगा की आमचे जे पितृ रुसलेले आहेत ते प्रसन्न व्हावेत, आमच्या जीवनातील सर्व संकटे दूर व्हावीत, धनाशी संबंधित समस्या, कर्जाशी संबंधित समस्या, घरातील फ्लेस या साऱ्या गोष्टी आमच्या जीवनातून तुम्ही दूर करा आणि कधीही आमच्या जीवनात किंवा घरामध्ये पितृदोष येऊ नये, पितृ नेहमी प्रसन्न राहावेत अशा प्रकारे प्रार्थना करा. तुम्हाला महादेवाला जे काही सांगायचे आहे ते सांगा आणि हा उपाय, हा दिवा तुम्ही मार्गशीर्ष महिन्यात लावा. हा उपाय करून पहा आणि मग बघा तुमच्या जीवनातील दुःख कसे संपतात. तुमच्या घरात कधीही पितृदोष राहणार नाही. पितर नेहमी प्रसन्न राहतील. पितर रुसलेले असो किंवा नसो, तुम्ही हा उपाय करायलाच हवा. कारण जर पितर रुसलेले असतील तर ते प्रसन्न होतील आणि जर पितर रुसलेले नसतील तर ते कधीही तुमच्यावर रुसणार नाहीत. लवंग शिवशक्तीचे स्वरूप आहेत. काळे तीळ पितरांना खूप प्रिय आहे. काळे तीळ हे श्रीहरी विष्णू देखील याच्याशी जोडलेले आहेत. काळे तीळ शनिदेवांशी देखील जोडलेले आहेत. त्यामुळे समजून घ्या की काळ्या तिळाचा कोणताही उपाय करताना आणि त्यात जर तुम्ही लवंग घेतली तर तो उपाय अधिक प्रभावी होतो. त्यामुळे प्रयत्न करा की मार्गशीर्ष महिन्यात जितक्या दिवस शक्य होईल तितक्या दिवस हा उपाय करा. जरी तुम्हाला दररोज करणे शक्य नाही झाले तर गुरुवारच्या दिवशी आवर्जून हा उपाय करावा. तुमच्या घराच्या जवळपास जिथे महादेवाचे मंदिर असेल तिथे जा आणि हा उपाय करा.
महादेव हे देवांचे देव आहेत. जर तुम्ही हा उपाय मार्गशीर्ष महिन्यात केला किंवा मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी केला तर तुम्ही पितृ तुमच्यावर कधीही नाराज होणार नाहीत आणि तुमचे भाग्य सूर्याप्रमाणे चमकू लागेल. प्रत्येक व्यक्तीला हवे असते की त्याला आपल्या जीवनात जास्तीत जास्त यश मिळावे, भरपूर पैसा मिळावा आणि तो आपल्या जीवनात पुढे जावा. त्याला कधीही पैशाची कमतरता भासू नये. जर तुम्हाला असे हवे असेल की तुमचे भाग्यही सूर्याप्रमाणे चमकावे, तुमचे भाग्य इतके प्रबळ व्हावे, तितकेच वाढवावे की तुम्हाला हवे ते मिळावे, तर तुम्हाला काय करायचं आहे? तुम्हाला 2 चिमूट काळे तीळ घ्यायचे आहेत. काळे तीळ पितरांना खूप प्रिय असतात. काळे तीळ श्रीहरी विष्णूंशी जोडलेले आहेत. आणि आता जो काळ्या तिळाचा उपाय सांगणार आहे तर तो तुम्ही तुमचे भाग्य चमकवण्याचे काम करेल. 2 चिमूट काळे तीळ आणि 1 कलश पाणी घ्या. जर तुम्ही तांब्याचा कलशामध्ये पाणी घेतलं तर तो अत्यंत उत्तम आहे. जर तांब्याचा कलशामध्ये पाणी भरा आणि 2 चिमूट काळे तीळ त्यामध्ये टाका. आता हे पाणी तुम्हाला तुमच्या घरासमोर सूर्य भगवानाला अर्घ्य द्यायचे आहे. हवे असल्यास घराजवळचे मंदिर असेल तर तिथे जाऊन सूर्यदेवाला अर्घ्य देऊ शकता. मार्गशीर्ष दिवसांमध्ये जर तुम्ही थोडेसे तीळ पाण्यात टाकून सूर्य भगवानाला अर्घ्य दिले तर तुमचे भाग्य सूर्याप्रमाणे चमकू लागते. तुमचे नाव संपूर्ण जगात होते. प्रत्येक व्यक्ती तुम्हाला ओळखतो. तुम्ही तुमच्या जीवनात खूप उंची गाठता आणि कधीही तुमच्या जीवनात धनाची कमतरता जाणवत नाही. म्हणून प्रयत्न करा की मार्गशीर्ष महिन्यामध्ये हा उपाय नक्की करा. सूर्य भगवानाला तीळ टाकून अर्घ्य नक्की द्या. चला आता आपण पाहूया तिसऱ्या उपायाबद्दल. बघा, तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यात <clears throat> गाईला काहीतरी नक्की खायला द्यायचे आहे आणि विशेष करून गुरुवारी तुम्ही गाईला भाकरी, चपाती काही जी असेल तर ते तुम्ही गाईला खायला द्यायचे आहे. तुम्ही तिला हिरवे गवत खाऊ घालू शकता, पोळी खाऊ घालू शकता किंवा गूळसुद्धा खाऊ घालू शकता. तुमच्याकडून जे शक्य होईल त्यातला एक हिस्सा काही गाईसाठी नक्की काढा. तुम्हाला हे देखील माहिती आहे की गाईत 33 कोटी देवी देवतांचा वास असतो. आपल्या पितरांचा सुद्धा गायीमध्ये वास असतो. म्हणूनच जर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यात गायीची सेवा केली तर तिला हिरवे गवत खाऊ घाला किंवा गूळ खाऊ घाला तर त्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनातील निम्म्याहून अधिक दुःख आपोआप दूर होतील. मार्गशीर्ष महिन्यातील दर गुरुवारी गायीला घास दिल्याने तुमच्या जीवनात अपार धनसंपत्ती येते. तुम्ही ज्या काही इच्छा असतात त्या तुमच्या लवकरात लवकर पूर्ण होतात आणि कधीही तुम्हाला पितृदोष, जीवनात अडचणी किंवा समस्यांना सामोरे जावे लागत नाही. म्हणूनच प्रयत्न करा की मार्गशीर्ष महिन्यात शक्य तितक्या वेळा गायीची सेवा करा. तिला हिरवे गवत खाऊ घाला किंवा तुमच्या घरी पोळी, पुरी, जी काही पोळी होईल, जी काही चपाती होईल ती बनवा आणि त्यातला पहिला हिस्सा गायीसाठी नक्की काढा. खरं तर तुम्हाला नेहमीच तुमच्या घरातून गायीला एक पोळी खाऊ घालायची आहे. त्यात थोडे थोडा गूळ घालून ठेवून किंवा गूळ पोळीचा पदार्थ ठेवून तिला खाऊ घाला. जर तुम्हाला घरी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी खीर बनत असेल तर ती खीरसोबत तिला पोळीही खाऊ घालू शकता. असे केल्याने तुम्हाला कधीही पितृदोष लागणार नाही आणि पितृ नेहमी आशीर्वाद देऊन तिथून निघून जातात. धार्मिक मान्यतेनुसार या मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारच्या दिवशी देवी लक्ष्मीचा वास असतो. ज्यांच्या घरी स्वच्छता असते त्यांच्या घरी माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्यांचे घर नेहमी स्वच्छ असावे याची दक्षता घ्यावी. घरामध्ये कोणत्याही कोपऱ्यात केर ठेवू नका. गुरुवारी घर स्वच्छ ठेवा. गुरुवारी घर पुसू नये. बुधवारीच घर पुसून स्वच्छ करून झाडू मारून खरकटी भांडी पडू देऊ नका. गुरुवारी मळके कपडे बुधवारी स्वच्छ धुवून ठेवा. बुधवारी नखेसुद्धा कापून घ्या. गुरुवारी अशी कोणतीही स्वच्छतेची कामे करू नका. सुवासिनी स्त्रियांनी चहा पाणी करून खुश करा. भुकेल्यांना जीवाला काहीतरी खायला द्या. अपार पुण्याची प्राप्ती होते. उपवास करण्यापेक्षा या गोष्टी तितक्याच महत्त्वाच्या आहेत. या दिवशी घराच्या अंगणात रांगोळी काढावी. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते. गुरुवारी लक्ष्मी देवीची पूजा करा. उंबरठ्यावर हळदीचे लेपन करा. असे करणे फार शुभ आहे. यामुळे धनलाभ होतो असे सांगितले जाते. लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त व्हावी यासाठी भगवान विष्णू आणि लक्ष्मीची पूजा करावी. या दिवशी लक्ष्मी देवीला खीर नैवेद्य म्हणून अर्पण करावे. तसेच भगवान विष्णूंना गूळ आणि चणे अर्पण करावेत. मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी गाईला गूळ, चण्याची डाळ आणि हळद मिसळून खाऊ घालावे. यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होतात. या दिवशी गाईला टिळा लावून गायीची पूजा केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. रोज संध्याकाळी सूर्यास्तानंतर तुळशीजवळ तुपाचा दिवा लावावा. यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू या दोघांचाही आशीर्वाद प्राप्त होतो. मार्गशीर्ष महिन्यात तुमच्या भक्तिभावाने देवी लक्ष्मीला प्रसन्न केले तर असे मानले जाते की अशा लोकांवर गरिबी कधीच राहत नाही आणि महालक्ष्मीचा सदैव आशीर्वाद त्या भक्तांवर राहतो. मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मीला रोज एक लवंग अर्पण केल्याने महालक्ष्मीची अपार कृपा भक्तांवर राहते. ती सदैव त्यांच्या घरी वास्तव्य करते. अशा व्यक्तीला जीवनात कधीही धनाची कमतरता होत नाही. तुम्ही हा उपाय दररोज नाही केला तरी चालेल, पण दर गुरुवारी हा उपाय अवश्य करा. आता शेवटचा गुरुवार आहे तर शेवटच्या गुरुवारी हा उपाय न चुकता करावा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.